नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi रेसिपीत तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता वाजलेले आहे सकाळचे 6:30 वाजलेले आहे. तर आज आपल्याला मुलांना डब्याला भाजी बनवायची आहे. हे बघा, त्यासाठी आज बनवणार आहे मी अख्खा मसूरचं उसळ बनवणार आहे. रात्री मसूर भिजत ठेवलेलं होतं, मस्त असं भिजलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी लागणार आहे 4-5 कांदे बारके कापून घेतलेले आहे मीडियम साईजचे, एक टमॅटो कापलेला आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे. जर साध्या सिंपल पद्धतीने ही झटपट होणारही आज आपण मसूरचं उसळ बनवणार आहे. बघा, इकडे तेल गरम झालेलं आहे. आता टाकून घेणार आहे आपण मोहरी थोडीशी. लसूण टाकायचं आहे आपल्याला आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. सकाळ सकाळची गडबड असते, मुलांना डब्याची घाई असते खूप, त्याच्यामुळे काय बनावं कळत नाही. त्यासाठी मस्त असं मुलांना आवडणारं ती आणि मस्त अशी सुकी भाजी मसूरची होती डब्यासाठी आपल्या. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान मस्त असा लाल भाजून झालेला आहे. आता टाकून घेणार आहे आपण टमॅटो. टमॅटो चांगला विरघळण्यासाठी टाकणार आहे आपण अर्धा चमचा मीठ. त्याला पण आपलं चांगलं परतून घ्यायचं आहे. टमॅटोला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. मसूरची सरबरीत भाजी लावून खाणारी सारखी अशी भाजी छान होते, लचचटीत भाजी. पण आज आपल्याला डब्यासाठी बनवायचं आहे, सुका मसूर बनवायचा आहे. जसं आपण हरभऱ्याचं, तुरीचं अख्खा तूर असतो त्याचं उसळ बनवतो, तशा प्रकारे मस्त अशी ही भाजी होती. कांदा चांगला बारीक झालेला आहे. आता आपण टाकणार आहे अर्धा चमचा आपलं घरचं काळं तिखट टाकणार आहे आणि ही काश्मीरी लाल मिरची टाकणार आहे आपण अर्धा चमचा. जास्त तिखट करायचं नाही, आपल्याला मुलांसाठी लागणार आहे. थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे आपल्याला. सगळे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत.
मसाले सगळे भाजून झालेले आहेत चांगले. आता टाकून घ्यायचं आहे आपल्याला मसूर. मसूर टाकून झालेला आहे. आता याला व्यवस्थित मस्त चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यात. त्यातच टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आपण अर्धा चमचा आधीच टाकलं होतं, आणखीन एक चमचा आपण मीठ टाकणार आहे. आणि ह्या तेलामध्ये आधी आपल्याला चांगलं याला परतून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिट आपल्याला ह्याला मसूरला परतून घ्यायचं आहे चांगला तेलामध्ये. आता आपल्याला टाकायचं आहे शिजण्यापुरतं थोडंसं पाणी. आता हे आपल्याला जर पूर्ण लचपीत बनवायचं नाहीये, त्याच्यामुळे आपण याला जेवढं पाहिजे तेवढंच असा एकदम सुटा सुटा असा मसूर झाला पाहिजे आपला. शिजला तर पाहिजे चांगला, पण असा मोकळा पण झाला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, कारण मसूरला शिजायला जास्त वेळ लागत नाहीये. छोटे छोटे असल्यामुळे ही मसूर लगेच शिजली जाते. आता आपण सगळं टाकून झालेलं आहे. एक 5 मिनिट आपण याला 7-8 मिनिटात आपली ही मसूर शिजून तयार होईल. त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. बघा मैत्रिणी, 10 मिनिट ठेवलं होतं. मस्त असा हा अख्खा मसूरचं उसळ आपलं तयार झालेलं आहे डब्यात भरण्यासाठी. मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.